एकदम सुंदर असेल आणि खरोखर नितेश मी आपल्याला थोडं एकत्र हे तर नाही लागू शकत परंतु आपण आल्यापासून खरोखरच इतका बदल झालेला आहे मी मनता तर नाही तर नितेश राणे मी आपल्या पर्गापासून काम केलेली आहे सगळ्या पक्षामध्ये सुद्धा इतकी राज्य आली परंतु आज जो परतावा येतोय आज बोलले ना तीन वर्ष आम्हाला आंदोलन करावी लागत तीन तीन वर्षांनी भेटत आताच मी त्या दिवशी ऐकलं एक महिन्याने आता आपल्याला भेटू परतावा झालेलं आहे म्हणजे एकदम बदल झालेला आहे तो त्यासाठी आपण जी आमची काही विचार मांडता तुम्ही हे पहिले असे आपल्यासारखे मंत्री भेटले आज झिरोवर परिस्थिती आली नसते आज आम्ही सरकार म्हणतो आणि परत आपल्याला हे उठवायचं आहे तर आपल्याला आज एकच मार्केट नाही आमचे सर्व लालबाग माटुंगा हे मार्केट सर्व बिल्डरांनी हिलकृत केलेलं आहे त्याच्यामुळे तिकडे पण आपल्याला काही ना काही करावं लागेल आणि तसेच आमचे कोलीवाडे आम्ही स्थानिक लोक आहोत राहणारे ते कोलीवाडे न उठवता आपण प्रकल्प घ्यावे आमची समुद्र शेती ही राखून आम्हाला तुम्ही विकास करा आम्ही बोलत नाही बघ नका ना विकास पर कर प्रकल्प आम्हाला सांभाळून करा विश्वासात घेऊन करा आणि एकशे आठ आहे तो बोलला तसा दादा कुठे ना कुठे बसतात एकशे आठ मार्केट महिलांना जर करून दिले ना तर ते महिला एकदम चांगल्या पद्धतीने होऊ शकते कारण महिलांना अर्धा आमचे कुटुंब चालते त्या जातात दोन वाजता जातात बाहेर आणि दोन वाजता दुपारी येतात घरी म्हणजे किती तास कामं करतात लोक कुटुंबासाठी याचा सुद्धा आपण जो काही विचार करता तो मला खूप आवडतोय म्हणजे नितेश राणे जर तुम्ही भाऊच्या धक्क्यावर गेला होता तेव्हा बघा ते काम केल्यापासून मला वाटलं काय मी भाजप म्हणून किंवा पक्ष म्हणून आपल्याला निवडले नाही जी वृत्ती आहे तिची काम करायची ती वृत्ती आपल्या समाजाला सांभाळून करतात पण आणि समाजाचा पूर्ण अभ्यास करून करतात साहेब आणि जी काय योजना आपण त्या दिवशी पण दिली महिलांना ती पण योग्य आहे आणि आता पण आपण योग्य जसं किरण कोळी बोलला तसा मासेमारी खूप कमी झालेली आहे त्यामुळे